शेतकऱ्याच्या सोयाबीनला आठ हजार पाचशे, कपाशीला दहा हजार रुपये, मकाला तीन हजार पाचशे रुपये भाव वाढ द्यावा या मागणीसाठी भोकरदन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या कार्यालयात छावा संघटनेच्या वतीने टाळे ठोको आंदोलन केलंय. यावेळी विष्णू पाटील गाडे, ज्ञानेश्वर गायकवाड, आप्पासाहेब जाधव यांच्यासह छावाचे पदाधिकारी कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
अखिल भारतीय छावा संघटनेचा शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळालाच पाहिजे. सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपये भाव मिळालाच पाहिजे.
कापसाला दहा हजार रुपये भाव, मक्काला पस्तीसशे रुपये भाव.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
अखिल भारतीय छावा संघटनेचा अण्णासाहेब जावळे, विजय कुमार गाडगे तुम आगे बढ़ो,
विजय असो. आम्ही तुमचे मावळे. हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
च्या वतीनं राज्यभर लातूर येथे लातूर येथील औसा येथे आमचे शेतकरी नेते विजयकुमार घाटगे पाटील हे उपोषणास बसले असता त्यांना आज त्यांनी अठरा नऊ दोन हजार चोवीस पासून औसा येथील तहसील कार्यालयासमोर सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपये भाव मिळावा, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी व्हावी आणि कापसाला दहा हजार रुपये भाव मिळावा आणि मक्काला साडेतीन हजार रुपये भाव मिळावा यासाठी अठरा तारखेपासून आमरण उपोषण चालू आहे. या आमरण उपोषणास आज तेरा दिवस झाले तरी या सरकारनं कुठल्याही उपोषणाची दखल घेतलेली नाही. त्यासाठी आम्ही आज अखिल भारतीय छावा भोकरदन तालुक्याच्या वतीनं आमचे गायकवाड पाटील, ठाले पाटील, आप्पासाहेब जाधव, फिरोजभाई, अंकुश जाधव, रामेश्वर सहाने, बर्डे साहेब, तुळशीराम काका आमचे मावसे आणि आमचे दामू दामू भाऊ आणि आमचे दोन मित्र अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं आज आम्ही भोकरदन येथील मार्केट कमिटीला कळवले की आमच्या सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपये भाव द्यावा आणि आमचे जे जिल्हा प्रदेश अध्यक्ष बसलेले आहेत आमरण उपोषणाला त्यांची सरकारला दखल घेऊन आणि त्यांचं उपोषण सोडण्यास सोडण्यासाठी तयारी करावी. यासाठी आम्ही आज आपल्या मार्केट कमिटी येथील सचिव झाले साहेब यांना निवेदन देऊन आज मार्केट कमिटीला कुलूप लावून त्यांचा सरकारचा निषेध करत आहे. कुलूप यासाठी लावलेले आहे की सरकारनं सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपये भाव दिला पाहिजे आणि कापसाला दहा हजार आणि मकाला साडेतीन हजार आणि शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. यासाठी आम्ही सचिव साहेबांना निवेदन देऊन त्यांना तात्काळ कृषी मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, गृहमंत्री असेल, तसेच केंद्रातले कृषी मंत्री असेल यांना कळवून तात्काळ आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात. एवढं बोलून थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय छावा.
अखिल भारतीय छावा संघटनेचा विजय असो.